सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत, आनंदीच असाल. तर आता मम्मी बनवत आहे फुलांची माळ. आज आहे ऑरेंज कलर डे
चौथा.
फोर्थ डे, आज चौथा दिवस आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात? झाली काय सगळी सकाळची तयारी?
मस्त मजेत ना?
माझं सगळं आवरलेलं आहे छान असं.
पॉवरफुल माळ.
आणि आज डायरेक्ट पहिल्या दिवसानंतर आज चौथ्या दिवशी व्हिडिओ बनवते इथे.
2 दिवस तीनदा मी माळ घातली. ती पानांची माळ होती ना, ती चुकून धक्का लागली आणि ती चुकून पडलीच ती.
कसली?
पानांची माळ.
कोणाकडून?
ते काय माहीत नाही, रात्री निघून पडली ती. मग दुसऱ्या दिवशी ती लावली, मग तिसऱ्या दिवशी ती लावली आणि आज आमचं हे बघा किती सुंदरपैकी घट्ट आहे.
भक्तीनं दोन माळा, दुसरी मी पहिली लावली होती पानांची, दुसरी आणि तिसरी भक्तीनं लावली आणि मी आज डायरेक्ट चौथी लावते.
चौथी आणि पाचवी तू लाव, सहावी आणि सातवी मी लावतो आणि आठवी आणि नववी तू लाव.
ऑरेंज ऑरेंज छान.
येलो, आज ऑरेंज कलर आहे. मम्मीने आज ऑरेंज साडी नेसलेली आहे.
चांगली दिसते हो.
मम्मी यार, कोणता कलर चांगला दिसतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुला कोणता वाटतो?
मला साडीच नाही आवडत.
माझ्या चांगली साडी दिसत नाही?
साडीमध्ये चांगली दिसतेस, पण मला एकच साडी आवडते.
कोणती?
कुठली तरी आहे ती एकच. Only that sari is looking beautiful on you.
काय करायचं?
मला साडीच नाही आवडत, ड्रेसमध्येच छान दिसेल आणि जीन्स पॅन्ट पण नाही, उलट ड्रेसमध्ये छान दिसतेस.
कालचा.
हां, कालचं काय यार, जबरदस्त ड्रेस आहे.
कसं झालं? असं बघितलं कसं?
जलसी झालं, जलस.
जलस झाले. माझ्या आईनं मला दसऱ्याला ड्रेस घेतलाय. तर काल ना येतावेळी तिची इच्छा होती की म्हणजे तोच ड्रेस मी घालून इकडे यावं, कोल्हापूरला यावं म्हणून. मग म्हटलं ठीक आहे म्हटलं, मग तोच मी ड्रेस घातला होता. भक्ती स्कूलमधून काल यायची होती, म्हणजे काल तिची दुपारची शाळा असते ना, तर काल यायची होती ती. मग मला वाटलं काय मी ती यायच्या अगोदर ना जाईल घरामध्ये, पण बरोबर मी घरात यायला भक्ती आली आणि अंगावरचा माझ्या ड्रेस बघून भक्ती तुझं रिॲक्शन कसं झालं?
सडनली रिॲक्शन आता कसं दाखवायचं?
कसं दाखवलं
यार? When I come inside that time mummy अशी एकदम ह्याच्यामध्ये गरारा का शरारा कोणता ड्रेस आहे ना त्याच्यामध्ये पाहिलं.
घरात?
मग माझं एक्सप्रेशन एकदम जसं मी म्हटलं, अरे हे नवीन ड्रेस आणि आमचं कुठे? मला वाटलं बॅगेत असेल. When I say inside the bag, there is no कपडे.
मी ना हेच केलं नव्हतं, म्हणजे भक्तीला दाखवणारच नव्हते ना. आली ना मॅडम लगेच.
माझ्या मम्मीने घेतलेला ड्रेस आहे तो दसऱ्याला.
माझी आजी आहे ती, आई आहे ती माझी.
कारण की मी पहिल्यांदाच लग्न झाल्यापासून पहिल्यांदाच दसऱ्याला असं ना, एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदाच दसऱ्याला गेले होते, ते पण पहिल्या माळेला. त्याच्यामुळं ना मम्मीनं माझ्या मला घेतला एखादा ड्रेस, तर ह्यांना बघवी ना ते घेतल्यानंतर लगेच असं हे झालं. तर आज पहिली माळ आहे,
हा.
चौथी माळ आहे. माझ्या हातातून पहिली फुलांची माळ आहे. चौथी माळ, फुलांची पहिली माळ. पण बघितलंच काय असं गॅप पडल्यानंतर कसं होतं. आज मला कालपासून सगळे एकतर चिडवा लागलाय तुम्ही, मम्मीकडे जाऊन आलीस ना, मम्मीकडे जाऊन आलीस ना. थांब, पहिला माळ लावते.
माँ मुझे अपने आंचल में छुपा ली, गले से लगा ली. मी दर व्लॉगमध्ये गाणं म्हणत असते.
केवढं आणि धान्य महत्वाचं, धान्य तुम्हाला दाखव.
दाखव बाखव काय धान्याचं.
धान्य माझं आज म्हणजे दुसऱ्या दिवशी बारीक कोंब आले होते, काल थोडेसे आले, आज तर जास्त झाले. दाखव बघते जरा जवळून दाखव. आज चौथ्या दिवशी माझे धान्य बघा किती आले आहे की नाही. चौथा दिवस.
यश. आता बनानाजवरती हे बनानाच ठेवायचेच काय?
5 फळं किंवा असं 5 केळं ठेवतात.
9 दिवस. आणि आमच्या मम्मी ज्या दिवशी दिवा लावला होता अजून तो दिवा चालू आहे.
9 दिवस
अजून त्याला मी तेलसुद्धा म्हणजे तेल थोडं घातलं सोडा, पण ना दिवा तो परत वन सेकंड लावलेला आहे. हाय तसंच लावलं.
तो राहतो तसाच, फक्त थोडीशी वात एखाद दुसरा दिवस
लावावे लागते. आमच्या घरात 3 हे चालू असतात. ही तर आम्ही सकाळ सकाळी ज्या फुलांची माळ करतो त्याला घालत चालू करत होतो, हे तर होतंच. आणि ते आम्ही रोज दादा पूजा करायचं.
खरं ना मी खूप म्हणजे 2 दिवस मम्मीकडे गेले पण खूप मिस केलं. म्हणजे मिस म्हणण्यापेक्षा ना मला ही एक काळजी वाटत होती की मुलांनी माझ्या काय केलं असेल, माझी पूजा केली असेल की नाही केली असेल, माळ लावला असेल की नाही लावला असेल, काय केलं असेल, ह्याचं टेन्शन ना खूप होतं.
तुझी पूजा.
पण व्यवस्थित भक्तीनं ना व्यवस्थित 2 माळा लावल्या छान अशा. परत मी कुंभाला ना म्हणजे ह्याला जातावेळी पाणी घालून गेले होते व्यवस्थित, आणि त्यांना मी सांगितलं होतं. काय सांगितलं होतं भक्ती?
जेव्हा मी फोन करेन त्यावेळेला लावा. पण मम्मीचा एका वेळेला बाय मिस्टेक फोनच केले नाही. मग माझं मी थोडंसं एक पाणी घातलं बरं, म्हणजे थोड्या दिवसांनी म्हणते. मग एक दिवसानंतर सकाळी परत फोन आला की घाल.
एक दिवस
मग संध्याकाळी मम्मी 9च्या दरम्यान परत जेवताय फोन केला.
म्हणजे मी आतापर्यंत ना भक्तीनं 2 वेळा घातलीस ना तू?
हो, दोनदा, दोन या तीनदा असं काहीतरी घातलं.
घातलीस ना. आणि मी जाता वेळी एक वेळ घातलंय. त्याच्यानंतर मी काल आल्यापासून अजून पाणी घातलं नव्हतं, म्हणून मी आत्ता
सकाळी घातलं.
चौथ्या माळ्याला सकाळी आता घातलं. म्हणजे उद्या सकाळपर्यंत आता मी ह्याला पाणी अजिबात घालणार नाहीये. तर त्याच्यामुळे कसं होतं, त्या लोटक्यामध्ये आपण पाणी भरून ठेवतो ना, तर ते मातीनं खेचून घेते पाणी, म्हणजे पूर्ण 9 दिवसात ना अर्ध्यापेक्षा खाली येतं ते लोटकं पाण्यानं भरलेलं. त्याच्यामुळे इतकं सारं पाणी ओतायची काही गरज नसते, त्याच्यामुळे कोंब मस्त असं येतो. तर तुमची सकाळची ना पूजा वगैरे अशीच असते का? आता रेग्युलर काय ती पूजा तरी आपल्याला करायला चालतच नाही, हलवायला चालतच नाहीत 9 दिवस देव. इथं पण बाकीचं काय करायचंच नाहीये, फक्त फुलांची माळ लावली की झालं. उद्याच 5वी माळ. उद्या आमच्या इकडे ना कडाकणी असतात ना, तर त्या करून त्याची माळ लावतात किंवा हां हात, पान, पान परत आणि काय वेणी, फणी, जोडवी असं काय काय सगळं बरंच असतं.
हात करतात, अंगठी करतात, असे काय काय करतात. जोडवी,
ते 5 हे करायचं. म्हणजे गावाकडे कसं फक्त 5 कडाकणी गोल्ड असतात ना, त्याची माळ लावतात. पण इकडे वेणी, फणी, ते असं सगळं हात, जोडवी, पान, खाऊचं पान हे असं करून ना, म्हणजे पिठाचं ते करून लावतात.
पाय जोडवी ते.
तर ते पण अजून मला करायचं आहे. मग भक्ती मला म्हणत होती की आज आपण करूया, मी घरी आहे. पण बघू कसं कसं होतंय, कारण की आज मला बहुतेक थोडंसं बाहेर पण जावं लागणार आहे. त्याच्यामुळं जर शक्य झालं तर मी कडाकणी मग बघू आज करेन किंवा उद्या तरी करावंच लागतील. आणि भक्तीचं तर फेवरेट आहे, है ना, खूप आवडतात तिला.
हो. पहिल्या म्हणजे नुसतं डब्याला मला खायला ते दिलं ना, मी 2-4 दिवस त्याच्यावर राहू शकेल. कडाकणी मला पहिला आवडत नव्हते, पण नंतर नंतर इतके आवडायला लागले.
भक्तीला. गेल्या वर्षी तर भक्तीने ना, म्हणजे मी कडाकणी जरासं एक अगोदरच थोड्याशा केल्या होत्या आणि मी खवा घालून करते कडाकणी, त्याच्यामुळे ना भक्तीला ते जास्त आवडतात, खातात मुलं दोघं पण, गौरांग आणि भक्ती दोघं पण आवडीनं खातात ना.
डब्बा खाल्ला पूर्ण मी एक. तसं पण आमच्या दादाला का काही ना काही असं चालूच असतं. मग बिस्किट लागतं, म्हणजे असं एवढं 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 असं जरा जरा खात राहायला लागतं.
असते एकेकाला सवय ना, म्हणजे चला
खारी डाळ असली ती पण एक खाणार, दुसरी खाणार, असं हे करत बसतो.
का ग माझ्या पोरग्याला असं करतेस ऐक.
आज मम्मीने बांगडी घालायची विसरली गडबडीत.
गडबडीत मग की नाही कसं राहून जातं काय नाही काहीतरी, असं नंतर घालायची.
चलो.
चलो बाय बाय. आता बघूया आज जर शक्य झालं कडाकणी करायचं तर मी आज व्हिडिओ बनवते, नाहीतर मग उद्या आहेच आपला सकाळची माळ. उद्या 5वी माळ हो फुलांचीच असते.
आणि माहित आहे का, त्याच्या अगोदरचे 5 दिवस आम्ही ते म्हणजे मागच्या वर्षी असे रंगीत रंगीत साडी नेसल्या होत्या तू.
शेवटच्या दिवशी कलरच नव्हता माझ्याकडे साडीचा कुठलाच.
आंब्याने सगळे कलर मिक्सवाले नेसले.
उद्या कुठला कलर आहे?
उद्या व्हाईट आहे वाटतं.
व्हाईट आहे.
हो.
व्हाईट साडी आहे माझ्याकडनं. मी प्रत्येक कलरच्या साड्या ना अगोदर बघून ठेवल्या होत्या, पण तरी पण विसरले. ह्यावेळेला सगळं आहे आहे.
मोरपंखी कलरची साडी आहे मम्मी तुझ्याकडं ना? कसला कलर असतो तो मोर?
काटापदराची आहे, हे पैठणीमध्ये
अच्छा.
आहे. सगळ्या कलरच्या राखाडीपासून सगळे ह्या वर्षी जे कलर आहेत ना ते 9 कलर, सगळ्या कलरच्या साड्या आपल्याकडे आहेत ऑलरेडी, त्याच्यामुळे
जरा पाहिजे त्याने घ्या. <laughs> चला, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पाहिजे त्यांनी घ्यायचं.
या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. तर तुमच्या सगळ्यांच्या वाटणीची मी पाया पडते.
मोरया.
भक्तीचं सगळ्याला मोरयाच.
चलो.
चलो बाय बाय.
Take care.
आणि आरती घ्या, प्रत्येकाने आरती घ्या. हा, सगळ्यांना आरती आमच्याकडून.
सुखशांती होऊ दे, अभ्यासात हुशार होऊ दे जी मुलं बघतात ती. चलो बाय बाय बाय.
चलो बाय बाय.